आमच्या भेटीचा हेतू सफल होतोय असं वाटलं. तेव्हाच सनायाही तिथे आली. म्हणाली, आज रात्रीच्या मॅचमध्ये मला पण चान्स आहे ना? सचिन लगेच पुढे आला. Why don't madam, beautiful ladies always come on. त्याच्यातील इंग्रज जागा झाला. ओके, खूप मजा येईल मग. I can't wait to hit six, Sanaya batting करण्याची ॲक्शन दाखवत म्हणाली. आमचा सुसंवाद चाललेला पाहून कृतिका मॅडम जवळ आल्या. काय प्लॅनिंग चाललंय तुमचं? काय आहे आज रात्री? मग संध्याकाळचं इंट्रोगेशन नाही होणार का? मला वाटत होतं आज माझा नंबर असेल. त्यांनी एकदम बरेचसे प्रश्न विचारले. हो, प्लॅन तर तोच आहे. 6 वाजता भेटू आपण, राजेशने उत्तर दिलं. Okay, I will be on time. मला काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय तुम्हाला. मला वाटतं मी त्या रात्री कुणाचं तरी किंचाळणं ऐकलं होतं. शेवटचं वाक्य कुजबुजल्यासारखं बोलून त्या लाटांकडे धावणाऱ्या मुलांवर लक्ष द्यायला निघून गेल्या. किनाऱ्यावरील वाळूत ओल ठेवून मागे सरकणाऱ्या लाटांप्रमाणे आमच्या मनात एकच प्रश्न सलत होता, कृतिका मॅडमना काय महत्त्वाचं सांगायचं असेल? त्या दिवशी 6 वाजण्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो. पण वेळेवर येईन असं आश्वासन देणाऱ्या कृतिका मॅडमना अर्धा तास उशीर झाला. कारण समजण्यासारखं होतं. त्यांची 6 महिन्यांची लहानगी टिया रडत होती. तिला शांत करून झोपवून त्या चौकशीसाठी आल्या. खुर्चीवर बसण्याआधीच त्यांनी दिलगिरी व्यक्त करून उशिरा येण्याचं कारण सांगितलं. काही हरकत नाही मॅडम, आम्ही समजू शकतो. आम्हालाही मुलं आहेत, राजेश म्हणाला. उलट तुमचं कारण योग्य असतानाही तुम्ही उशिरा येण्याबद्दल सॉरी म्हटलत त्याचंच आश्चर्य वाटतंय. नाहीतर अतिश्रीमंतांना सॉरी आणि thank you हे शब्दच माहीत नसतात की काय असं वाटलं होतं आम्हाला. विजय तोंडावर येणारा भेंडी हा शब्द टाळत म्हणाला. मयंकशी लग्न करून इथे आले तेव्हा मलाही तसंच वाटायचं. पण मी काही अतिश्रीमंत वगैरे नाही. माझे मम्मी डॅडी दोन्ही डॉक्टर आहेत. मी सुद्धा MD केलंय. आम्ही एक अप्पर मिडल क्लास फॅमिली होतो. इतक्या श्रीमंतीची तर मलाही सवय नव्हती. 12 वर्षांपूर्वी रायचंद सराफ यांनी बांद्र्याला एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बांधलं होतं. मी तिथे डॉक्टर म्हणून रुजू झाले.
उद्घाटनाच्या दिवशी मयंकशी ओळख झाली. पुढे प्रेम झालं. पण प्रेम ते लग्न हा प्रवास सोपा नव्हता. रायचंद सराफ आणि रीना सराफ या दोघांचाही आपल्या मुलांची लग्न रॉयल किंवा अल्ट्रा रिच फॅमिलीतच व्हावी असा अट्टाहास होता. अर्थात पैशासाठी नाही. पैशाची त्यांना काय कमी आहे? पण मोठमोठ्या लोकांशी नातेसंबंध जुळले की कामे सोपी होतात. बिझनेसचा विस्तार करताना अडचणी येत नाही. म्हणूनच या अतिश्रीमंतांची संपत्ती टक्क्यांनी नाही तर पटीने वाढते, कृतिका मॅडम म्हणाल्या. खरंय ते. मग तुमचं लग्न कसं झालं? मी विचारलं. मयंकडूनच बसला होता, माझ्याशिवाय इतर कोणाशी लग्न करणार नाही म्हणून. वय वाढू लागलेलं. त्याला इतरही छंद होते, पण मला त्याबद्दल नंतर समजलं. सासू सासऱ्यांनी हार मानली आणि लग्नाला होकार दिला. रौनकचं झालं तेवढ्या गाजावाजाने नाही, पण अब्जोपती कुटुंबाला शोभेल इतक्या थाटात लग्न पार पडलं. मग पुढे काही वर्षांनी अभयचा जन्म झाला. मयंकच्या छंदाबद्दल कळलं. आपली सून आपल्याच हॉस्पिटलमध्ये नोकरी करते हे बरं दिसत नाही असं रायचंद यांचं मत असल्याने नोकरी सोडली. कुटुंबाकडे लक्ष दिलं. पण मुलांना मोठं करणं सोडून खरं तर इथे काहीच काम नाही. अफाट पैसा असला की आयुष्यातील 90% समस्या आपोआपच सुटतात. बाकीच्या 10% कशानेच सुटत नाही. 6 महिन्यांपूर्वी टियाचा जन्म झाला. रायचंद साहेबांना मुलं आवडायची. टियाच्या जन्मानंतर ते खूप खुश होतील, बिझनेसमधून रिटायरमेंट घेऊन नातवंडांना वेळ देतील असं सर्वांना वाटलं होतं. पण मागील 6 महिन्यांपासून ते आणखीच तणावात दिसले. 3 महिन्यांपूर्वी बीपी लो होऊन ते दिवाणखान्यात पडले. मी चेक केलं, औषधं मागवली, त्यांना बरं वाटलं. तुम्हाला कसलं टेन्शन आहे? मी विचारलं. पण त्यांनी काही सांगितलं नाही. तसे ते माझ्याशी फार बोलत नसत. आमचं लग्न त्यांच्या मनाविरुद्ध झालं होतं ना. आणि एनिव्हर्सरीच्या रात्री मी मुलांना घेऊन लवकरच झोपायला गेले होते. 2:30-3 वाजता टिया अचानक रडू लागली, म्हणून झोपमोड झाली. तेव्हा मी आमच्या बेडरूमच्या अगदी वर असलेल्या पेंट हाऊसमधून दबलेल्या आवाजातील किंचाळणं ऐकलं होतं. रायचंद साहेबांची खोली तिथेच होती. कृतिका मॅडमने सविस्तर सांगितलं. मग किंचाळण्याचा आवाज ऐकूनही तुम्ही नेमकं काय घडलं हे बघायला का गेला नाहीत? मी विचारलं. जायला हवं होतं खरं तर, पण त्यावेळी आवाज नेमका कुठून आला हे कळलं नाही. खाली पार्टी सुरू होती. काही जण हसत खिदळत होते. त्यात टियाने रडून रडून बेजार केलेलं. मला काही सुचलंच नाही. मुलांना एकटं सोडून जाणार तरी कसं? मग टियाला झोपवता झोपवता डोळा कधी लागला ते कळलंच नाही.
बरोबर आहे तुमचं. आमचा छोटू पण आता 8 महिन्यांचा आहे. रात्री अचानक उठून रडायला लागला की काही कळतच नाही बाबा. एकदम सुधीर बुधीर व्हायला होतं. रात्र थोडी सोंगाड्या फार अशी गत होते, राजेश म्हणाला. धन्यवाद कृतिकाजी, खूप महत्त्वाची माहिती दिलीत तुम्ही. याशिवाय मागच्या काही दिवसात नोंद ठेवण्यासारखं मॅन्शनमध्ये आणखी काही विशेष विचित्र घडलंय का? मी विचारलं. काय विशेष घडणार आहे इथे? This is just a picture perfect house. प्रत्येक दिवस सारखाच असतो. फक्त अंगावरचे कपडे आणि खाण्यातील पदार्थ बदलत राहतात. तरीही काही आठवलं कळलं तर तुम्हाला नक्की सांगेन. तुम्ही लवकरात लवकर त्या खुन्याला पकडा, कारण इतकी सुरक्षा व्यवस्था असतानाही रायचंद साहेबांचा खून होऊ शकतो तर मग या घरात कोणीच सुरक्षित नाही. मला माझ्या मुलांची काळजी वाटते. मॅडमच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. Don't worry madam, आम्ही कुठलीच केस अर्धवट सोडत नाही. खुनी लवकरच पकडला जाईल, विजयने आश्वस्त केलं. कृतिका मॅडम दाराबाहेर पडल्या. अरे पडवळ्यांनो, नका टाइमपास करू. प्रत्येकजण वेगवेगळी स्टोरी सांगतोय होलसेलमध्ये. तुमच्या या इंट्रोगेटोच्या नादात माझं बिबलिनेयर बनण्याचं स्वप्न बर्बाद करून टाकाल रे. हे बघा, मी 10-12 पासपोर्ट शोधल्यात 7 अक्षरांचे. 10, 20, 30 करून त्यातला कुठला तरी एक टाकून बघूया तिजोरी उघडते का ते, सचिन अजिजीने म्हणाला. शांत हो मित्रा, घाई करू नकोस. डिटेक्टिव्हगिरी ही अशी 10, 20, 30 करून नशिबाच्या भरवशावर चालणारी गोष्ट नाही. चुकला जर पासपोर्ट, सॉरी काय बोलतोय मी हे तुझ्या नादात, चुकला जर पासवर्ड तर आतलं सर्व जळून जाईल, मग काय करशील? मी समजावलं. नाही चुकणार रे, एकापेक्षा एक मस्त पासपोर्ट शोधल्यात मी होलसेलमध्ये, तू बघ तरी एकदा, सचिन एक पांढरा कागद डोळ्यांपुढे नाचवत म्हणाला. आण बधीर, मला दाखव, बघू काय शोधलंयस ते भेंडी. विजयने कुतूहलाने कागद खेचून घेतला आणि वाचू लागला. Morning, teacher, friends, kitchen, library, machine, balance, service. भेंडी, हे पासवर्ड शोधल्यात की सामानाची यादी? 9,000 करोडच्या प्रॉपर्टीचे will paper कोणता माणूस या पासवर्ड खाली लपवेल? विजयने कपाळाला आठ्या पाडत विचारलं. अरे पण ट्राय करायला काय हरकत आहे दोडक्या? मला वाटतं बॅलन्स असेल पासवर्ड, कारण मुलचंद साहेबांकडे बक्कल बँक बॅलन्स होता, सचिन आत्मविश्वासाने म्हणाला.
पण आपल्याकडे अजून भरपूर वेळ आहे ना. मग तुला विषाची परीक्षा घ्यायचीच का आहे बाबा? पासवर्ड चुकला आणि तू शोधलास तर चुकणारच आहे तो. तर पेपर्स आणि आत जे काही असेल ते सगळं जळून नाही जाणार का? एवढं सोप्पं समजत नाही काय तुला? थोडक्यात इकडे आड आणि तिकडे बिहार अशी गत आहे तुझी. राजेशने आणखी एक चुकीची म्हण वापरत सल्ला दिला, पण त्याचा हेतू बरोबर होता. तुम्हाला तर वाटतच नाही ना गवाऱ्यांनो मी बिब्लिनेयर व्हावं असं, पण मी शोधणार, एकदम अचूक की टिचूक म्हणतात ना तसा पासपोर्ट शोधणार आणि दीपक तिजोरीला उघडणार. तसं झालं की तुम्ही मला 1 करोड द्यायचे म्हणजे द्यायचे. अजिबात नाटकं करायची नाही होलसेलमध्ये. सचिन बोट दाखवून म्हणाला. अरे पण तुला मुलचंद साहेबांसारखं बिब्लिनेयर बनायचंच का आहे मित्रा? तुझ्याकडे कसली कमी आहे? एक सुखी कुटुंब आहे, घर आहे, आम्ही मित्र आहोत आणि जिथे जाऊ तिथे खाऊन पिऊन तू गुटगुटीत आहेसच ना होलसेलमध्ये. शिवाय जगातील, सॉरी युनिव्हर्समधील नंबर 1चा डिकेटिव्ह ही पदवी काय कमी आहे? कुणाला मिळतं जिंदगीत इतकं सगळं सुख होलसेलमध्ये? आनंदी राहण्यासाठी अतिश्रीमंत असण्याची अजिबात गरज नाही वांग्या. मी सचिनला त्याच्याच भाषेत समजावलं. बरोबर पटलंय मला बाबा, आनंदी राहण्यासाठी पैशांची गरज नाही. आपण कॉलेजात असताना साधा वडापाव खायचे देखील पैसे नसायचे कधी कधी, तरी होतोच ना आपण मजेत. राजेश म्हणाला. असं म्हणतोयस फुटाण्या, मग तुझा वसईचा फ्लॅट कर ना माझ्या नावावर. तू आनंदी, मी डबल आनंदी, साला आनंदच आनंद होलसेलमध्ये. सचिनने टोमणा मारला. याला काही सांगणं म्हणजे टाइमपासच आहे बाबा. ते म्हणतात ना पालथ्या घड्यावर पाणीपुरी, तसं. राजेश दातोट खात म्हणाला. तर मित्रांमध्ये असे सर्व मनोरंजनाचे कार्यक्रम चालले असताना आणि वरवरून मीही त्यात सामील असताना, हसत असताना मनात वेगळीच समीकरणे सुरू होती. कृतिका मॅडमच्या चौकशीनंतर केसला एक रंजक वळण मिळालेलं. त्यांच्या मते मिस्टर रायचंद मागील 6-7 महिन्यांपासून तणावात होते. इतका श्रीमंत मनुष्य जो एका बँकेला देखील लोन देऊ शकतो, तो कुठल्या चिंतेत असेल? कौटुंबिक कलहाशिवाय इतर दुसरं कारण सध्या तरी दिसत नव्हतं. माझं पूर्ण लक्ष त्यांच्या कुटुंबावरच होतं. त्या रात्री लॉनवर आमची फ्रेंडली क्रिकेट मॅच झाली, पण रिदम, सनाया आणि घरातील नोकरमंडळी सोडली तर फारसे कोणी उत्सुक दिसले नाहीत. मात्र मिस्टर मयंक यांनी आवडीने सहभाग घेतला होता.
दुसऱ्या दिवशी आम्ही रायचंद साहेब यांची एकुलती एक कन्या शिप्रा आणि तिच्या नवऱ्याला चौकशीसाठी बोलावलं होतं. तेही वेळेवरच आले. प्रायव्हेट डिटेक्टिव्ह म्हणून रीना मॅडमनं आमचं नाव शिप्रानेच रेकमेंड केलं होतं. ती वडिलांची लाडली होती. त्यांच्या जाण्याने कुटुंबात सर्वात अधिक दुःख तिलाच झालेलं वाटत होतं. मॅन्शनमधून आत बाहेर करताना जिन्याआधी प्रशस्त दिवाणखाना लागायचा. तिथे उजव्या बाजूला रायचंद साहेब यांची 10 फूट उंच रुबाबदार तसबीर होती. कधीमधी क्षिप्रा त्या तसबिरीपुढे उभी राहून गुपचूप आसवे गाळताना दिसायची. Good morning Mr and Mrs Garware. तुम्ही चौकशीसाठी वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद. विजयने भेंडीशिवाय स्वागत केलं. Good morning nine ghost. आधीच सांगून टाकते, मी तुमची खूप मोठी फॅन आहे आणि तुम्हाला इथे बोलावण्याचा सल्ला मीच दिला होता मॉमला. क्षिप्रा मॅडम म्हणाल्या. त्याबद्दल आभारी आहोत. आम्ही तुम्हाला निराश करणार नाही. चला सुरुवात करूयात, मी विचारलं. येस प्लीज, क्षिप्राचे पती मिस्टर अनिल गरवारे म्हणाले. त्या रात्री तुम्ही काय करत होतात? मी त्याच प्रश्नाने सुरुवात केली. एनिव्हर्सरीच्या रात्रीचं विचारताय? होय, पार्टी शानदार होती. सराफ कुटुंबांचा प्रत्येक इव्हेंट शानदारच असतो आणि मम्मी पप्पांची 50वी ॲनिव्हर्सरी असल्याने हा इव्हेंट अधिक खास होता. डिनरपर्यंत सर्व नीट चाललेलं, पण अचानक मला काहीतरी सांगायचंय असं म्हणून डॅड उभे राहिले. आम्हाला वाटलं ती त्यांची हॅप्पी मॅरिड लाईफची स्पीच असेल किंवा कुठला तरी नवीन बिझनेस अनाऊन्स करणार असतील. पण अचानक ते गप्प बसले आणि एक्सक्यूज मी म्हणून रूमवर निघून गेले. मग आमचा डिनर संपला तरी ते आलेच नाहीत. ते मूडी होते असं त्यांनी आधीही केलंय, म्हणून कुणी जास्त सिरियसली घेतलं नाही. मम्मा त्यांना बघायला गेली होती, पण तिला सुद्धा परत यायला उशीर झाला. तोपर्यंत स्विस ऑर्केस्ट्रा सुरू झाला होता. आम्ही सगळे तिथे गेलो. मम्मा जरा वेळाने जॉईन झाली. डॅड झोपले असावेत असं ती म्हणाली. क्षिप्राने आठवून सांगितलं. मी राजेशकडे पाहिलं. तो सर्व नोंदवून घेत होता. शेजारी उभं राहून फक्त टक लावून पाहण्याचं काम दिलेल्या सचिनला अचानक काहीतरी आठवलं आणि त्याने खिशातून पेन काढून एक दोन शब्द हातावरच खरडले आणि पुन्हा आपल्या जागेवर ताठ उभा राहिला. आणि तुम्ही अनिलजी, तुम्ही कुठे होता त्यावेळी? विजयने विचारलं.
क्षिप्रासोबतच ऑफकोर्स. आम्ही एकमेकांना सोडून जात नाही कधी. लग्नाच्या 10 वर्षानंतरही आमचा रोमांस टिकून आहे. म्हणून आम्हाला फेविकॉल कपलही म्हणतात कधी कधी. पण हो, फ्रँकली सांगायचं तर डिनरनंतर मला एक अर्जंट बिझनेस कॉल आला होता. व्हिडिओ कॉल होता तो. लॉनमध्ये खूप लाऊड म्युझिक होतं, गडबड चाललेली, म्हणून मी आमच्या रूममध्ये जाऊन डिस्कस केलं. कॉल अप्रॉक्सिमेटली 1 तास चालला होता. तेव्हा शिप्रा सोबत नव्हती. तुम्ही कॉल डिटेल्स चेक करू शकता, त्यांनी मोबाईलमध्ये कॉल हिस्ट्री दाखवत म्हटलं. खरंच त्यांना रात्री 10:30च्या सुमारास एक व्हिडिओ कॉल आला होता. कॉल 57 मिनिटे चाललेला. पण तसंही संशय घेण्यासारखं काही नव्हतं, कारण रायचंद साहेबांचा खून तर रात्री 2:30-3च्या दरम्यान झाला होता. मग तुम्ही किती वाजता झोपायला गेलात? राजेशने विचारलं. ऑर्केस्ट्रा संपल्यावर लगेच. ऑर्केस्ट्रा मे बी 1:30च्या आसपास संपला असेल, राईट अनिल? क्षिप्राने नवऱ्याकडे पाहत विचारलं. Yes darling, kids were tired, so we decided to sleep, Anil सरांनी दुजोरा दिला. म्हणजे त्या रात्री तुम्ही काहीच स्ट्रेंज, इररेग्युलर नोटीस केलं नाही? मी विचारलं. No, not at all, Anil sir पटकन म्हणाले. पण शिप्राचं मत वेगळंच होतं. ती दबक्या आवाजात म्हणाली, तुम्हाला काहीतरी सांगायचंय प्रोफेसर. खरं तर घरातली गोष्ट म्हणून मी हे पोलिसांना देखील सांगितलं नाही. पण मी डॅडच्या खूप क्लोज होते. He was my superman. आणि ते सुद्धा आम्हा तिन्ही भावंडांमध्ये सर्वात जास्त प्रेम माझ्यावरच करायचे. त्या रात्री डिनरवरून त्यांचं असं अचानक उठून जाणं मला खूप ऑड वाटत होतं. त्यांना काय झालं असेल, तब्येत वगैरे बरी असेल ना, या चिंतेने मला झोपच येत नव्हती. सो मुलांना झोपवून रात्री 2च्या आसपास मी त्यांच्या बेडरूमकडे निघाले. पण हॉलवेमध्ये असतानाच कोणीतरी दिसलं. मी दचकले. तो रौनक होता, डॅडच्या बेडरूमजवळ घुटमळत. मला पाहून तो सुद्धा सरप्राईज झाला. मी त्याला यावेळी इथे काय करतोस म्हणून विचारलं, तर त्याने तू काय करतेस असं मलाच उलट प्रश्न केला. मला डॅडची काळजी वाटत होती म्हणून विचारायला आले असं सांगितलं, तर तो म्हणाला, त्यांची काळजी घ्यायला आहोत आम्ही सर्व. एनिवेज, आल्यास तर बघ दार उघडतं का. मी ट्राय केलं, पण दार आतून बंद होतं. आतून कुठलाही आवाज, हालचाल सुद्धा ऐकू येत नव्हती. मला वाटलं डॅड झोपले असतील, कशाला उगीच त्यांना डिस्टर्ब करायचं. मी पुन्हा माझ्या बेडरूममध्ये आले. रौनक सुद्धा माझ्या मागोमाग जिन्यावरून उतरला. मग तो डावीकडे त्याच्या रूममध्ये गेला.
सकाळी डॅड ब्रेकफास्टला सुद्धा आले नाहीत. तेव्हा मॉमला चिंता वाटू लागली. आम्ही त्यांना बोलवायला गेलो, पण ते उठलेच नव्हते. असं कधी घडलंच नव्हतं. आम्हाला खूप टेन्शन आलं. सिक्युरिटीवाल्यांनी दार फोडलं. आत डॅडला त्या अवस्थेत पाहून आणि क्षिप्रा एकदम रडू लागली, हुंदके देऊ लागली. अनिलजी तिचं सांत्वन करू लागले. त्यात 5 मिनिटं गेली. लंचला उशीर होत होता. जेवढी माहिती हवी होती तेवढी मिळाली. फक्त एक शेवटचा प्रश्न बाकी होता, पण तो आता विचारणं योग्य ठरणार नाही असं मला वाटलं आणि आम्ही त्यांना निरोप दिला. दोघं पती पत्नी दाराबाहेर पडल्यावर आम्ही नेहमीप्रमाणे मुलाखतीचा सारांश काढण्यासाठी एकत्र बसलो. मला पासपोर्ट मिळालाय बटाट्यांनो, ऐका. RAMCHAN, Ramchand. झाला की नाही 7 अक्षरी पासपोर्ट? त्यांनी स्वतःचं नावच ठेवलं असणार. एवढं सोपं कसं लक्षात आलं नाही तुमच्या बिनअनुभवी बटाट्यांनो? सचिन हातावर लिहिलेला शब्द दाखवत म्हणाला. ए माट्या, एक तर त्यांचं नाव रामचंद नाही, रायचंद आहे. आणि रायचंदची स्पेलिंग 7 नाही 8 अक्षरी आहे भेंडी, विजय चिडून म्हणाला. तुम्हाला तर माझं काही ऐकूनच घ्यायचं नसतं भोपळ्यांनो. एकदा बघा तर ट्राय करून होलसेलमध्ये, सचिन अगतिकपणे म्हणाला. एकदा बघा म्हणजे काय करा बाबा? अरे एकच तर चान्स आहे आपल्याकडे, तो पण चुकला तर एकदम ठॉक. सराफ फॅमिलीमध्ये महाभारत घडवून आणशील तू प्रॉपर्टीवरून, राजेशने पुन्हा एकदा सावध केलं. तसं काही होणार नाही गवाऱ्यांनो. 2026 लागलंय. चवळी चटक बाबा म्हणाले होते की माझ्या मागची साडेसाती फक्त 2025 पर्यंतच आहे. त्यानंतर मी जे जे करेन ते सगळं बरोबरच होणार होलसेलमध्ये, सचिन गळ्यातील ताईत धरून म्हणाला. अरे पण चवळी चटक बाबा म्हणतात म्हणून 8 अक्षरी रायचंद नाव 7 अक्षरी कसं काय होईल भेंडी? उगाच नको ते वाद घालू नकोस आता, विजयने दम दिला. सचिन यावर काहीतरी प्रत्युत्तर देणारच होता, इतक्यात दारावर नॉक झालं. इतक्यात दारावर नॉक झालं. आम्ही एकदम गप्प बसलो. त्या क्षिप्रा मॅडमच होत्या. ती लगबगीने आत आली. बसली नाही. उभ्या उभ्याच म्हणाली, अनिलला न सांगता आल्या प्रोफेसर, तो मला शोधत येण्याआधी तुम्हाला काहीतरी सांगायचंय. प्रत्येक फॅमिलीत काही असे सिक्रेट्स असतात जे बाहेरच्यांना सांगता येत नाही. अगदी माझ्या नवऱ्यालाही नाही, कारण अनिलचा या गोष्टीशी काही संबंध नाही.
डॅड गेल्यावर हे सिक्रेट एक मला आणि दुसरं मम्मालाच माहिती आहे फक्त, आणि आता तुम्हाला सांगते आहे. तरुण असताना आपली मिलमधली नोकरी सोडून डॅड जेव्हा पन्नामध्ये डायमंड शोधायला गेले तेव्हा त्यांना एक अतिशय दुर्मिळ प्रेशियस पिंक डायमंड सापडला होता. तो आपला लकी चार्म आहे, गॉड्स गिफ्ट आहे असं वाटून डॅडींनी तो कधीच विकला नाही, कायम स्वतःकडे ठेवला, कधी कुणाला दाखवलाही नाही. पण तो खरंच त्यांच्याकडे आहे, कारण एकदा त्यांनी याबद्दल मम्माला माझ्या समोरच सांगितलं होतं. 90 to 100 कॅरेटच्या दरम्यान असलेला तो 4C क्वालिटीचा रेअर पिंक डायमंड खूपच प्रेशियस आहे प्रोफेसर, आणि त्यांनी तो मॅन्शनमध्ये नेमका कुठे ठेवलाय ते कळत नाही आहे. मे बी त्यांच्या जर्मन सेफमध्येच असेल. त्यांची लाडकी मुलगी या नात्याने तो डायमंड मलाच मिळायला हवा असं मला वाटतं. बाकी त्यांनी जे विलमध्ये लिहिलं असेल तसं. तुम्हाला हे सगळं इन्व्हेस्टिगेशनमध्ये उपयोगी पडेल म्हणून सांगितलं. ओके, येते मी, असं म्हणून क्षिप्रा निघून गेली. दार बंद होताच सचिन जवळपास किंचाळला. एका फीमध्ये किती कामं करून घेता जगातल्या या नंबर 1च्या डिटेक्टिव्हकडून? आधी खुनी शोधा, मग मृत्यूपत्र शोधा आणि आता हिरा शोधा. आता तर मला 5 करोडच पाहिजेत होलसेलमध्ये. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.